आणि एक नंबर जोरमा चालू आहे.
फुले एक बी दिखी राहणार.
देखा ना फुले.
फुले नाही आगो.
नाही, हाय जे ना नर्सरीनं काम रास म्हणजे कसं आहे, क्वालिटी जे चांगली भेटली ना, ज्ञान उत्पन्न बी एक नंबर काढता आपण.
आपली बी मेहनत शे आणि नर्सरीने बी काम शे, दोन्ही गोष्टी जोरवर आहे.
बी चांगला पाहिजे ना.
बीजवाई बी चांगली दिले, जे सांगत ते दिनं तेच नाही.
बरोबर.
आपण बी लाई टाकते.
बरोबर.
देखा नाही, म्हणजे पूर्ण वावर मग आपले एक सुद्धा फुल दिखी राही, डायरेक्ट विचार करा तुम्ही.
नाही, नाही, एक सारखा आहे ना बाग.
एक सारखा बाग आहे.
एक सारखं म्हणजे पूर्ण.
अगो नाही, आपले थोडी अडचण येल होती, आपल्याकडून रोप आहे ना उच्ची लागी द्यायला होतं.
असं आपले कुठे असं वाटी बी राही डायरेक्ट. हा, हा.
तर तेच नाही आपल्या त्या टाइमला मदत बी करी. आपण जे फोन लावतो लगेच सांगतोस त्या काय करायला पाहिजे.
कसं माहिती, हा?
हा, असं आहे.
हा, अमोल दादा त्यांना.
हा, अमोलवाला येते, अमोल पाटील नाव काहीतरी येते असं नाही असं.
बरोबर.
हा.
आणि त्यामध्ये केळी बी आंतरपीक किती जबरदस्त आहे हो.
हा,
म्हणजे एकदम. 2 in 1 best आहे.
केळी बी चांगली आहे. सेटिंग आहे ना हो, डायरेक्ट सेटिंग आहे ना प्लॉटले.
पूर्ण एव्हरग्रीन म्हणजे रोप बी तसंच झालं क्वालिटीनं.
हा, ते जे बोलतोस तसं ते दी राहणार ते आपली.
तेच क्वालिटी नाही पूर्ण.
हा. पुरं 13,000 ना, 13,000 जगी जायले आता.
कितला दिन होईना बुवा ते पर्यंत?
काय तारीख लागवड करतो तुम्ही?
आपण 1 जानेवारी लागवड करेल. या भाऊ नाव लागवड करायला टाइमला या होतात आणि.
1 जानेवारी का? 1 जानेवारी का?
हा, या भाऊ.
1 जानेवारी.
भाऊ, तुनं मन चांगलं आहे, खुशीत नाही म्हणून तुला उत्पन्न चांगलं आहे, देख तू.
नाही, मेहनत बी आहे त्या भाऊ.
मेहनत बी चांगली आहे.
मेहनत बी आहे. आमना मोठा भाऊ आहे, तीसनी मेहनत करेली. लावू आम्ही 1 तारीखले, आजनी 20 तारीख आहे.
1 जानेवारी 2025.
आणि आजनी 20 तारीख आहे, 20 दिन मास आहे ते.
अरे वा, ग्रीनरी भारी आहे, व्हरायटी बी बेस्ट वापरली का तुम्ही. मेन बात म्हणजे जटिंग आपण रोप आणा ते महत्व नाही, नाही ते बाई बोगस रोप भेट सर चौके.
रोपस मा बी लपडी जास्त.
रोपस मा केवी जास्त.
नाही.
ते बाई नाही, धाकलं मोठं, धाकलं मोठं.
धाकलं मोठं.
एक सज्ज एक जात आणि एक सारखं आहे पूर्ण.
एक सारखं.
हा एक फायदा आहे सर. बेस्ट आहे हा.